वैष्णव जन तो हे भजन, ज्याला जगातील आणि भारतातील लाखो लोक महात्मा गांधीजींचं सर्वात आवडतं भजन म्हणून सामायिक करतात आणि ज्याला भारतात मोठा सन्मान देखील आहे, ते 15व्या शतकात ज्या प्रणेत्याने रचले ते म्हणजे narsinh mehta. ते वैष्णव Hindu धार्मिक परंपरेचे कवी होते. 4 शतकांहून अधिक काळ ते आदि कवी किंवा गुजरातचे अग्रगण्य कवी म्हणून आदरणीय व्यक्तिमत्व राहिले. त्यांनी गुजराती काव्यप्रकाराची उत्पत्ती तर केलीच, पण ती सर्वोच्च संगीत आणि तात्विक अभिव्यक्तीच्या पातळीवर सुद्धा नेली. आजच्या व्हिडिओतून आपण narsinh mehta यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिदेश कदम. narsinh mehta यांनी कविता, गाणी, नृत्यनाटिका जे काही रचलं ते लोकांच्या अभिवादन, शिष्टाचार, उत्सव आणि सार्वजनिक चेतनेमध्ये मोठ्या प्रमाणावर समाविष्ट झालं. त्यांची साहित्यकृती शतकानुशतके गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशात प्रचलित होती, जी थेट गांधी युगापर्यंत पोहोचली आणि जागतिक स्तरावर Sanatan Hindu चेतनेचा संदेश बनली. ते केवळ भगवान श्री कृष्णाचे निस्सीम भक्तच नव्हते, तर अत्यंत धैर्यवान असे समाज सुधारकही होते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना हरिजन म्हणून संबोधणे ही गांधींनी अभूतपूर्व कीर्ती मिळवून देणारी आणखी एक गोष्ट होती आणि योगायोगाने तो शब्द narsinh mehta यांच्याही विचाराचा एक भाग होता. 1933 मध्ये महात्मा गांधींनी त्यांच्या साप्ताहिक यंग इंडियाचे नाव बदलून हरिजन केलं, कारण अस्पृश्यता नष्ट करण्याची मोहीम राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याइतकीच महत्त्वाची आहे असं त्यांचं मत होतं. तरुण आणि वृद्ध, वर्तमान आणि भविष्यातील सर्व भारतीयांनी या पवित्र ध्येयासाठी स्वतःला समर्पित करणे आवश्यक होतं. हे नाव लवकरच वापरात आलं आणि आता मध्यमवर्गीय समाज आणि राष्ट्रवादी वृत्तपत्रांमध्ये अस्पृश्यांना नियमितपणे हरिजन म्हणून संबोधले जाऊ लागलं. महात्मा गांधींनी जेव्हा अस्पृश्यता विरोधी लीग स्थापन केली तेव्हा त्याला सुद्धा हरिजन सेवक संघ असे नाव देण्यात आलं होतं. narsinh mehta यांचा जन्म इसवी सन 1414 मध्ये सौराष्ट्राच्या जुनागड जवळील तळजा गावात एका नागर ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांचे आई वडील लहानपणीच वारले. वयाच्या 8व्या वर्षापर्यंत त्यांना बोलता येत नव्हतं. एका वैष्णव संतांच्या आशीर्वादाने त्यांची वाणी परत मिळाली असं म्हणतात. narsinh mehta यांचे संगोपन त्यांची आजी जयगौरी यांनी केले. त्यामुळे ते चुलत भाऊ बंशीधर यांच्याकडे राहत होते. बहुतेक वेळा ते साधू संतांसोबत हिंडत असे. वयाच्या 15-16व्या वर्षी त्यांचा विवाह माणेकबाई यांच्याशी झाला. त्यांचे निवासस्थान आजही narsinh mehta का चौरा या नावाने प्रसिद्ध आहे. त्यांच्या अस्पृश्यतेवर विश्वास नव्हता आणि ते हरिजनांच्या वस्तीत जाऊन त्यांच्यासोबत भजन आणि कीर्तन करत असत.
त्यांच्या समाजाने त्यांच्यावर बहिष्कारही घातला, पण ते आपल्या विचारांपासून कधी डगमगले नाही. आयुष्याच्या उत्तरार्धात ते मंगळूर येथे गेले. तेथे वयाच्या 79व्या वर्षी त्यांचं निधन झालं. मंगळूर येथील स्मशानभूमीला नरसिंहनु स्मशान असं म्हटलं जातं. ज्या नागरी समाजाने त्यांना एकेकाळी बहिष्कृत केलं, त्यांनी अखेरीस त्यांना आपले रत्न मानलं गेलं आणि आजही गुजरातसह संपूर्ण देशात त्यांचं स्मरण केलं जातं. narsinh mehta यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.